Hello, good morning. Mi mazi sakhi. Good morning crow. हे बघा, हा असा रोज माझ्या खिडकीसमोर येतो आणि असा छान उभा राहायचा आणि काव काव. आता त्याला मला <clears throat> चपाती द्यावी लागणार आहे. चला आता मी क्रोला चपाती देते आणि मग नवीन रेसिपी माझी खूप प्रयत्नानंतर मला जमलेली अशी मी रेसिपी शेअर करते. चला तर मग आज मी दाखवते तूप कसं काढते, कारण खूप वर्षानंतर मला हे आता छान जमायला लागले. सुरुवातीला काय व्हायचं, जेव्हा मी साय साठवून ठेवायचे ना तेव्हा मला ना एक तर तूप ते जमत नसायचं काढायला. मग तेवढी पंधरा दिवसाची साठलेली साय जी असायची ना ते पूर्ण फुकट जायची. पण आत्ता हल्ली हल्ली मला खूप छान तूप जमायला लागले. ही मी साय हे पंधरा दिवसाची साय आहे. पंधरा दिवसाची साय साठवून ठेवलेली होती मी, पण ह्या सायमध्ये मी कुठल्याही प्रकारे दही मिक्स केलेलं नव्हतं, फक्त सायच साठवून ठेवली आणि फ्रीजरमध्ये हा डब्बा मी ठेवत होते. आता मला त्याचं तूप काढायचं होतं म्हणून मी आता पूर्ण दिवस बाहेर काढून ठेवला आहे डब्बा. पूर्ण दिवस बाहेर काढल्यानंतर ती साय स-, पूर्ण मिक्स करून ठेवायची आणि पूर्ण दिवस बाहेर काढून ठेवायचं. पूर्ण दिवस साय बाहेर काढून ठेवले ना का मग हे असं स्ट्रक्चर तयार होतं, म्हणजे जसं काय हे लोणी तयारच झालेलं आहे. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची साय दिस लक्षात येत नाही आपल्याला आणि असं छान तयार होतं हे. हे पूर्ण मी पातेल्यात काढून घेते आहे ना, जसं की आपल्याला असं वाटतं हे लोणी तयारच झालेलं आहे. त्यामुळे हे झटपट त-, तूप तयार होतं. पाच दहा मिनिटंच आपल्याला हे हातानेही मळून घ्यायचं, काही असं फेटाळायची गरज नाही. हाताने तुम्ही असं मळून घेतलात ना, हे सगळं एकत्र करायचं सारखं हाताने, आणि त्याच्यामध्ये जे एक्स्ट्रा साय असते आणि, अ, पाणी असतं ते सगळं निघून जातं. हे असं छान मळून घ्यायचं. सुरुवातीला काय व्हायचं, जेव्हा तूप काढायचं असेल ना तेव्हा मला तर एवढा कंटाळा यायचा, कारण एवढी भांडी व्हायचीत ना. पण आत्ता तसं होत नाही. आता फक्त एका पातेल्यामध्ये सगळं आपण मिक्स करून घेतो आणि जे काही पाणी येईल एक्स्ट्रा त्याच्यामध्ये व्हाईट कलरचं ते मी एका पातेल्यामध्ये साठवून ठेवते, नंतर मी ओतून देईल. पण खूप इझी स्टेप्स आहेत. बोलतात ना सुरुवातीला चुकतं पण नंतर प्रयत्न केल्यानंतर सगळं काही छान जमतं. छान असं हे मळून घ्यायचं बघा. मी तीन चार मिनटं असं हे मळून घेतलं आणि मळून घेतल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की ही साय जी मी त्या साठवून ठेवलेली होती त्याची लोणी बघा पूर्ण साईडला झालेलं आहे. आणि हे पाणी मी अजून कुठल्याही प्रकारे पाणी ओतलेलं नाही, कारण कशाने फेटा, फक्त हाताने असं मी मळून मळून घेतलं आणि ह्याच्यामध्ये लोणी साईडला झालं आणि हे, अ, दूध साईडला झालेलं आहे. आता हे चार पाच वेळा अशीच प्रोसेस करायची आणि हे जे जेवढं व्हाईट पाणी येईल ना ते साईडला पातेल्यामध्ये काढून ठेवते आणि नंतर मग ह्याच्यामध्ये मी पाण्याने दोन तीन वेळा धुवून घेते.
हे जे पाणी साईडला झालेलं आहे ते पूर्ण मी असं गाळून घेते. हे फेकणार आहे मी आणि ह्याच्यामध्ये फक्त लोणी राहिलेलं आहे. हीच प्रोसेस अशी पाणी टाकायचं आणि चार पाच वेळा करून घ्यायची. छान असं पाणी मिक्स केलं आहे मी. असंच हे तीन चार वेळा पाणी मिक्स करून घ्यायचं. त्यामुळे काय होतं बघा, हे लोणी पूर्ण साईडला झालेलं आहे आणि पाणी आपोआप साईडला होतं आणि त्याच्यावरती हे छान असं तरंगतं. मग हे साईडला काढून ठेवायचं आणि पूर्ण पाणी मग साईडच्या पातेल्यामध्ये काढून ठेवायचं. ही प्रोसेस अशी चार पाच वेळा करायची, म्हणजे त्याच्यामध्ये जे काही आंबटपणा वगैरे असेल ना ते सगळं निघून जाईल आणि साय वगैरे असेल ना काही ती पण निघून जाईल. है ना, कलर किती सुंदर आला आहे आणि तूप पण खूप छान असं होतं. छान असं सात आठ सात आठ वेळा मी धुवून घेतल्यानंतर स्वच्छ पाणी जेव्हा लोण्यामधून हे आलं आहे तेव्हा मी थांबवलं. हे हे एवढं पाणी मी आता त्याच्यातून काढलेलं आहे. लोण ओतून देणार आहे मी. आणि असं छान असा लोण्याचा गोळा तयार झाला आहे. अलगद सहज एकदम मऊसूद असं लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. बघा कलर पण किती सुंदर. आणि हे आता पाणी पण मी काढून टाकणार आहे ह्याच्यातून, कारण ह्याच्यामध्ये छोटे छोटे सायचे आहेत. ही मी रेसिपी अशी शेअर करते असं काही नाही, हे मी माझे प्रयत्न तुमच्यासोबत शेअर करते. कारण सुरुवातीला जे मला जमत नव्हतं, जी गोष्ट मला कंटाळवाणी वाटत होती किंवा जी मी सायची साठवून फेकून द्यायचे आणि मग भांड्यांचा पसारा, पण आता तसं नाही. आता फक्त मी हे एक भांडं, दोन आणि ही साय साठवलेलं फक्त डब्बा, म्हणजे ह्या तीन भांड्यांमध्येच माझं हे तूप सहज निघालेलं आहे. लोणी तयार झालेलं आहे. आता मी गॅसवर ठेवते, त्याच पातेल्यात मी लोणी ठेवलेलं आहे आणि गॅसवर आता मी कडवायला ठेवते. बघा, सात आठ मिनिटानंतर छान असं तुपाला उकळी आलेली आहे. थोडंसं खाली असं करपल्यासारखं झालं ना का गॅस बंद करायचं आणि असं गाळून घेते. हे खास मी तूप गाळण्यासाठी गाळणी ठेवलेली आहे. हे बघा, हे असं थोडंसं करपून द्यायचं, म्हणजे काय होतं तुपामध्ये आंबटपणा राहत नाही. बघा कसं छान तूप तयार झालेलं आहे ना, एकदम सुंदर असं. आणि पंधरा दिवसाची साय मी साठवून ठेवले, त्याच्यापासून एवढं तूप तयार झालेलं आहे. गरम गरम ओतले कारण मग ते पूर्ण पातेल्यातून एक तर तूप सगळं.
हे बघा, छान असं करपलेलं आहे. त्यामुळे काय होतं, असं आंबटसर असा वास येत नाही तुपाचा. बघितलं, तूप कसं सुंदर दिसतं, छान असं. आणि केवढं तूप निघालेलं आहे. आता थोडं थंड झालं ना का मी काचेच्या बरणीमध्ये ओतून ठेवते. Thank you.